दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सिन्नर तालुक्याला पाणीपुरवठा करणारी कडवा जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. शिवडे येथे ही जलवाहिनी फुटली असून लाखो लिटर पाणी वाया गेल्याने शेतकरी तसेच ग्रामस्थांचे अतोनात नुकसान झाले. दरम्यान याआधीही एकाच ठिकाणी ही कडवा जलवाहिनी तीन ते चार वेळा फुटली असून असेच लाखो लिटर पाणी वाया गेले होते. वारंवार असा प्रकार घडत असल्याने जलवाहिनीच्या कामावर प्रश्न निर्माण केला जातोय. शेतकरी तसेच ग्रामस्थ वारंवार ही जलवाहिनी फुटत असल्याने त्रस्त झाले असून लवकरात लवकर या जलवाहिनी संदर्भात निर्णय घेण्यात यावा, अन्यथा ग्रामस्थ याविरोधात आंदोलन व उपोषण करतील असा इशारा यावेळी ग्रामस्थांकडून देण्यात आलाय. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.